प्रथम तुला वंदितो.
आता आम्ही पोहोचलो आहे श्री क्षेत्र ओझर गणपती मंदिराचा प्रवेशद्वार. जिथून एक रोड नारायणगावला जातो आणि एक ओतूरला. आता आम्ही त्या गेटमधून आतमध्ये चाललो आहे. ते एंट्री तुम्ही बघू शकता, गेट किती मोठं आहे ते. आता हा सरळ रोड जातो गणपती मंदिराकडे.
वीस रुपये द्या.
इकडं कारला एंट्री केल्यावरती आपल्याला वीस रुपये द्यायला लागतात. आणि ते लग्नाचा हॉल आहे, भक्त भवन म्हणून. हे बघा, राईट साईडला तुम्ही बघू शकता, इथे लग्न वगैरे मोठे मोठे लग्न असतात, ते इथं हॉल आहे. आणि इथे बघू शकता छान असं गार्डन, शिवाजी महाराज आणि लोकमान्य टिळक आहेत, नाही तुकाराम महाराज आहे, शिवाजी महाराज आणि संत तुकाराम महाराज. आता गर्दी दिसते. आता मी बघतो की गाडी पार्किंगला जागा कुठे. इकडे गाडी पार्किंग करण्याची सोय आहे. भरपूर मोठा पार्किंग लॉट आहे मंदिराच्या मागच्या साईडला. तर मी इथे गाडी पार्किंग केली आहे, समोर बघू शकता मोठं असं मंदिर आहे. तर आपण तिथे जाऊन बघूया.
महादेव तीर्थश्री ओझर ते गणपती बाप्पांची मूर्ती आहे. छान बाजूला छोटस तलाव आहे. परिसर तुम्ही बघू शकता तलावाचं. सुंदरसा असा हा देखावा आहे.
विघ्नहर उद्यान आहे, गणपती ट्रस्ट विघ्नहर उद्यान. आतमध्ये जे गार्डन आहे ते तिथून एंट्री जाण्यासाठी. हे छान असं गार्डन आहे मंदिराच्या मागच्या साईडला, छान असे लाइटिंग वगैरे केली. हे आहे गणपतीचं मंदिर आणि हे गार्डन. त्यासमोर लिहिलंय welcome Shri क्षेत्र ओझर. हे बघू शकता गार्डनची लाइटिंग वगैरे एकदम बघण्यासारखे आहे आणि एकदम मन आपलं प्रसन्न होऊन जातं. आता आम्ही चार तास झालं प्रवास करतोय, पण इथे गणपतीच्या मंदिराच्या जवळ आल्यावर एक चांगली अशी वाईब्स येते आपल्याला आणि छान वाटते आपल्याला.
हे बघा श्री क्षेत्र ओझर, हे गणपती मंदिर. हे बघा चंद्र पण आहे आकाशात. आणि आणि इकडं दुकानं वगैरे आहेत. त्या साईडला गाडी पार्किंगची सोय आहे सर्व काही. इथे रसाचं दुकान आहे, आवाज येत-, येतोय तो नटराज रसवंती गृह. आणि इथं श्री विघ्नहर लॉजिंग वगैरे या साईडला राहायचं असेल तर इथं राहण्याची सोय आहे. हे सर्व दुकान आहे दोन्ही साईडनी. हे अन्नपूर्णा लॉजिंग हॉटेल अन्नपूर्णा. आणि हे बघा हे भक्त भवन आहे बहुतेक. लाइटिंग मध्ये एकदम छान असं दिसतंय. आणि ह्या दोन्ही साईडनी अशी दुकान आहेत. हे बघा आता आम्ही पोहोचलो आहे Ozar Ganpati. V I P person आलेले आहे म्हणून पोलिसांचा बंदोबस्त आहे. डबल नाईन कारचा नंबर आहे आणि इथं सिक्युरिटी पण टाईट आहे. हे आहे भक्त भवन क्रमांक तीन आणि इथून आतमध्ये जाण्यासाठी जागा आहे. आणि हे बघा thirty three number V I P person कोणतरी आलेले आहे मंदिरात दर्शनासाठी. हे बघा लाइटिंग छान अशी लाईट केलेली आहे इकडे. तर शॉपी वगैरे आहेत, म्हणजे आपल्याला गणपतीची मूर्ती वगैरे छोटी हे घेण्यासाठी. हे बघा, श्री विघ्नहर्ता छान असं इकडे बांधकाम केले आहे त्यांनी. हे बघा श्री क्षेत्र ओझर. या साईडला हॉटेल आहेत आणि इथून एंट्रन्स आहे. हे बघा, श्री विघ्नहर्ता हे नवीन बांधकाम केलेलं आहे सर्व काही. हे झुंबर वगैरे लावले दोन्ही साईडला गोल्डनचं असं काम केलेलं आहे छान असं बघू शकता. पण एकदम दिल खुश होऊन जातो इकडे गणपतीला आल्यावर. मी आधी कॉलेजला होतो इकडे ओझरला, तेव्हा सुद्धा मी गणपतीला दर चतुर्थी वगैरेला गणपती दर्शनासाठी आम्ही येत होतो. दुकानात आपल्याला वस्तू आहेत, निरंजन वगैरे, इथं हार फुल, हे नारळ प्रसादाचे गणपतीसाठी प्रसाद हार वगैरे. हे बघा या साईडला पण दुकान आहेत छान अशी.
आता आम्ही पोहोचलो आहे ओझर गणपती. जो सहा नंबरचा अष्टविनायकामधील सहा नंबरचा जो गणपती आहे तो आपण इथे पोहोचलो आहे, श्री क्षेत्र विघ्नहर ओझर. आता आम्ही आतमध्ये जाऊन दर्शन घेणार आहे. चला आपण आतमध्ये जाऊया दर्शनाकरता. आता मी मंदिरात तर थोडं लेट आल्यामुळं थोडी गर्दी कमी आहे. ते घंटा आहे. हा मंदिराचा सभा मंडप आहे या साईडला. वास्तव आहे. इथून एंट्री आहे आतमध्ये जाण्यासाठी. आता आम्ही दर्शन करून बाहेर आलेलो आहे. या साईडला इकडून फेरी मारण्यासाठी आहे. बघा, गणपतीच्या एरियामध्ये एकदम असं पॉझिटिव्ह वाटतंय. हे फुलं बघा, हे किती छान दिसतं ते. ही मंदिराची बॅक साईड आहे. बघा, हे फुलं बघा झाडाची, छान अशी आणि सुंदर. मंदिराच्या प्रदक्षिणा घालतोय.
आता मी आहे ओझरच्या विघ्नहर गणपती मंदिरात. आता दहा मिनटं मी इथे बसलो आहे, पण मंदिरामध्ये एकदम पॉझिटिव्ह आणि छान वाटतंय. आता मी दोन तीन तास ट्रॅव्हल करून आले मुंबईवरून, पण मंदिराची इथं वाईब्स एकदम पॉझिटिव्ह आणि छान वाटतंय. तर आपल्याला पूर्ण शूट अलाउड नाही, पण जेवढं जमलं आहे तेवढं मी शूट केलेलं आहे. पण प्रसन्न वाटलं दर्शन केल्यावर. पण मुंबईवरून आल्याचं काहीतरी सफल झालं. आता इथून मी जाणार आहे आमच्या घरी. गावी इथून आहे अजून अर्धा एक तासच्या अंतरावरती आहे. आता आमचं ओझर गणपतीचं दर्शन झालेलं आहे. दर्शन खूप छान झालं. आम्ही चार तास प्रवास करून आलो, थोडं लेट झालं संडेला ट्रॅफिकमुळं, पण दर्शन केल्यानंतर आम्हाला एकदम प्रसन्न वाटतंय. आणि मंदिराच्या एरियामध्ये जी वाईब्स आहे एकदम फ्रेश आणि असं वाटतं की इकडेच थांबून राहावं. पण आता इथून आम्हाला घरी जायचं आहे, त्यामुळे आता आम्ही निघतोय. आता रात्रीचे वाजले आहेत नऊ. बघू शकता मंदिराचा परिसर, मागे अशी सगळी दुकानं वगैरे, लाईट, हे वर झुंबर वगैरे लावलेले आहेत. मी लास्ट आलतो आता भरपूर दिवस झाले, तेव्हा हे काय नव्हतं. आता एक नंबर असं सजावट पण केली आहे. असं वाटतं इकडेच थांबावं आणि इकडेच फोटो काढत राहावा. शूटमध्ये पण आले छान असं. हे दुकानं वगैरे बघू शकता तुम्ही. प्रसाद वगैरे नारळ इकडे मागे भेटतात. शोभेच्या वस्तू वगैरे पाहिजे नसते ना आपल्याला, आपण इथे दुकान आहे तिकडून घेऊ शकता. चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांबरोबर शेअर करा. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.